darubandi असलेल्या राज्यात दारू सापडली हे काही नवलाच नाही. तस्कर पकडला नाही हेही आपल्याला आता नवीन वाटत नाही. पण पोलिसांनी घोडा पकडला आणि त्याच्या पाठीवर दारूचे फुगे सापडल्याने त्याला कैदेत ठेवलं. ही बातमी एकदा ऐकून पुन्हा वाचावी लागते, कारण इतकं भन्नाट प्रकरण बहुतेक वेळा फक्त विनोदी सिनेमातच पाहायला मिळतं. पण बिहारमध्ये हे प्रत्यक्षात घडलं आहे. त्याचं झालं असं की बिहारच्या पश्चिम चंपारण जिल्ह्यातील नौतन पोलीस ठाण्याचे कर्मचारी रोजप्रमाणे पहाटेची गस्त करत होते. गंडक नदीच्या काठावर थोडंसं सावळसर वातावरण होतं. तेव्हा गस्त करत असताना पोलिसांना एका घोड्याच्या पाठीवर अडकवलेले काही संशयास्पद फुगे दिसून आले. प्रथमदर्शनी पाहता वाटलं की कदाचित कोणीतरी घोड्यावरून हायड्रोजनचे फुगे विकायला निघाला असावं. पण पोलीस खातं गॅसचा वास ओळखण्यात तज्ज्ञ असतं. खरं तर त्यांच्या नजरेतून काही सुटत नाही. मग पोलिसांनी ते फुगे हातात घेत त्यांचा वास घेऊन पाहिला, तेव्हा त्यात चक्क दारू असल्याचं दिसून आलं. हे पाहून पोलीस देखील काही क्षण चक्रावून गेले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही दारू उत्तर प्रदेशातून चोरट्या मार्गाने बिहारमध्ये आणली जात होती. अर्थात ही दारू काही एकदम फाईन क्लासची नव्हती, पण तळीरामांसाठी ती पुरेशी होती. दारूचे हे फुगे इतक्या चतुराईने अडकवले होते की जणू घोडा नव्हे, एखादा Daru Delivery डिव्हाइसेस तयार केल्याचा भास झाला. या नाट्यमय कारवाईनंतर पोलिसांनी त्या घोड्याला आपल्या ताब्यात घेतला आहे आणि तो सध्या पोलीस स्टेशनच्या एका कोपऱ्यात नजर कैदेत आहे. म्हणजे तो काही गजाड नाहीये, पण त्याच्यावर लक्ष ठेवण्यात येत आहे. मात्र एकंदरीत ही नजरकैद त्याच्यासाठी तात्पुरती कोठडीच ठरली आहे. म्हणजेच बिहारमध्ये एखाद्या घोड्याने कायद्याच्या अडचणीत सापडणं ही तशी पहिलीच वेळ असावी. या दरम्यान बिचारा घोडा मात्र नुसता किलकिल्या डोळ्यांनी पाहतो आहे. दुर्दैव म्हणजे या प्रकरणात ज्याच्यावर खरोखर खटला चालवायला हवा होता त्या तस्कराने मात्र अंधाराचा फायदा घेत पोबारा केला. अर्थात पोलीस त्याचा तपास करत आहेत, त्यामुळे त्याच्या मुसक्या आवळल्या जातील याबाबत शंका असण्याचं काहीच कारण नाही. खरं म्हणजे तस्करीसाठी घोडा वापरणं ही कल्पनाच हास्यास्पद वाटते, पण जेव्हा त्यामागचा विचार समजतो तेव्हा मात्र डोकं फिरतं. कदाचित त्या तस्कराला वाटलं असेल की घोडा कुठेही जाऊ शकतो, त्याच्यावर संशय फारसा येत नाही, त्याला पकडलं तरी वकील लावून सुटत नाही, कारण तो बोलत नाही आणि कायदे काय म्हणतात याचं त्याला काहीही स्वैर सुतक नाही, कारण तो मुका प्राणी आहे. वास्तविक पाहता तस्कर तसा हुशारच होता. दारूचे फुगे लपवणं, घोड्याचा रूट प्लॅन ठरवणं आणि वेळेवर घोडा सोडणं या सगळ्यामागं एक पद्धतशीर प्लॅनिंग असल्याचं दिसून येतं. पण पोलिसांची जागरूकता आणि मद्याच्या वासानं अखेर ही योजना उधळली आणि तस्कराची ही मोठी घोडचूक उघडकीस आली. ही घटना हास्यास्पद नाहीये मित्रांनो, तर ती एका darubandi असलेल्या राज्यातील स्थिती अधोरेखित करते. बिहारमध्ये 2016 पासून darubandi लागू आहे. हेतू योग्य आहे, सामाजिक आणि आरोग्याच्या दृष्टीने हे महत्त्वपूर्ण आहे, पण अंमलबजावणीत अनेक ठिकाणी छिद्र दिसतात, कारण तस्कर हे नवनवीन मार्ग वापरत आहेत. सामान्य वाहतुकीपासून ते प्राण्यांपर्यंत त्यांच्यासाठी कोणतंही माध्यम वर्ज्य नाही. आज फक्त बिहारच नाही तर देशातील विविध ठिकाणी शेकडो कोटींची दारू जप्त होते, पण मोठे तस्कर अजूनही राजरोसपणे फिरताना दिसतात.
darubandi लागू असलेल्या राज्यात तस्करीचं हे नवीन तंत्र खरोखरच चिंतेची बाब आहे. पोलिसांची दक्षता आणि तस्करांची चलाखी यांच्यात शहकाटशह सुरूच आहे. पण या सगळ्यात एक गोष्ट लक्षात येते की तस्कर कितीही चलाख असले, शेवटी दारूची घोडेस्वारी फार काळ टिकत नाही. आपणही अशा प्रकारच्या तस्करीविरोधात सजग राहा. संशयास्पद काही दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्या. दारू नकोच, पण त्या बिचाऱ्या घोड्याला माफ करा. आता जाता जाता तुमच्यासाठी एक गमतीशीर प्रश्न आहे. कल्पना करा की जर तो घोडा बोलत असता तर त्यानं पोलिसांना काय सांगितलं असतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा. हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.